अर्जुनाची एकाग्रता आजच्या युगात ध्येय गाठण्यासाठी किती महत्वाची आहे? एकलव्य हा अर्जुनापेक्षा श्रेष्ठ होता का? गुरुदक्षिणा म्हणून आपल्याच शिष्याकडून म्हणजेच एकलव्याकडून अंगठा का मागितला? या तीन प्रश्नांची उत्तरं देणारा हा व्हिडिओ. भगवान श्रीकृष्णाला वंदन करत कमेंटमध्ये जय हरी लिहून जाणून घेऊ पहिल्या प्रश्नाचं उत्तर. अर्जुनाची एकाग्रता आजच्या युगात ध्येय गाठण्यासाठी किती महत्वाची आहे? द्रोणाचार्य म्हणजे कौरव आणि पांडवांचे गुरु. कौरव पांडव जेव्हा पाणी भरायला जात असत तेव्हा द्रोणाचार्यांनी त्यांना छोट्या तोंडाचं भांड दिलं, जेणेकरून त्यांना पाणी भरायला वेळ लागेल. द्रोणाचार्यांचा मुलगा अश्वत्थामा हा सुद्धा कौरव पांडवांसोबत शिकत असे. आपल्या मुलाला मात्र त्यांनी मोठ्या तोंडाचं भांड दिलं, जेणेकरून अश्वत्थामा लवकर पाणी भरून आपल्या जवळ येईल आणि पुढची विद्या बाकीची मुलं येण्याआधी शिकेल. अर्जुनाने हे तर्काने ओळखलं, मग तोही लवकर पाणी भरून अश्वत्थाम्यासोबतच जाऊ लागला. ही गोष्ट द्रोणाचार्यांच्या लक्षात आली. अर्जुनाची शिक्षणाविषयी आस आणि त्याचा ध्यास यामुळे तो द्रोणाचार्यांचा लाडका शिष्य झाला. अशाच कथांसाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. अर्जुनाची एकाग्रता इतकी होती की एक दिवस अर्जुन जेवत असताना जोराचा वारा आला. तिथे जळत असलेला दिवा वाऱ्यामुळे विझला, पूर्ण अंधार झाला. तरी देखील अर्जुनाचा हात चुकून सुद्धा भलतीकडे गेला नाही. तो न चुकता न सांडता जेवत राहिला. याचं कारण अर्जुन धनुष्यबाण घेऊन रात्री देखील सराव करायचा आणि सरावाने तो नेमबाजीत अचूक झाला. या खडतर सरावानंतर परीक्षेची वेळ आली. कथा आवडत असेल तर एक लाईक करून पुढे जाऊ. द्रोणाचार्यांनी सर्व शिष्यांना धनुष्यबाण घेऊन एकत्र बोलावलं. एक कृत्रिम पक्षी एका झाडाच्या टोकावर ठेवला. द्रोण म्हणाले, एक एक जण या आणि माझ्या एका प्रश्नाचं उत्तर द्या. कौरव पांडव तयार झाले. एक एक करत पुढे आले. द्रोणांनी प्रश्न केला, काय काय दिसतंय तुम्हाला? शिष्य म्हणाले, झाड, पक्षी तुम्ही दिसताय आम्हाला. द्रोणाचार्यांनी त्यांची सगळी उत्तरं ऐकली. धनुष्यबाण तिथेच ठेवायला लावला आणि सगळ्यांची पाठवणी केली. मग विचारलं, कुणी उरलंय का अजून? हो, असं म्हणत पुढे आला अर्जुन. पुन्हा तोच प्रश्न की काय काय दिसतंय तुला? अर्जुन म्हणाला, केवळ लक्ष्य दिसतंय मला. अर्जुनाची नजर स्पष्ट होती, दृष्टी फक्त पक्षाच्या डोळ्यावर होती. बाण सुटला, लक्ष्यावर आदळला. एकाग्रतेचा धडा अर्जुनाने शिकवला. आजकाल सगळेजण म्हणतात की एकाग्रतेची मर्यादा कमी होत चालली आहे. अर्जुनाची ही गोष्ट आपल्याला एकाग्रतेचं महत्व नक्कीच सांगते, नाही का? तर द्रोणाचार्य खुश होऊन म्हणाले की अर्जुना, तुझ्यासारखा वीर धनुर्धर जगात कुठेच कधीच सापडणार नाही.
पण अर्जुनापेक्षा श्रेष्ठ धनुर्धर होता का? यासाठी जाणून घेऊ दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर. एकलव्य अर्जुनापेक्षा श्रेष्ठ होता का? द्रोणाचार्यांची कीर्ती सर्वदूर पसरली. अरण्याजवळ राहणारा एकलव्य शिकण्याच्या अपेक्षेने द्रोणाचार्यांकडे आला. द्रोणाचार्यांनी मात्र आपली विद्या ही राजदरबारापुरतीच मर्यादित ठेवली का? कारण एकलव्याला शिकवायला ते नाही म्हणाले. तरीही एकलव्य नाराज झाला नाही. तो अरण्यामध्ये गेला. त्याने द्रोणाचार्यांची मातीची मूर्ती बनवली. त्या मूर्तीच्या ठिकाणी त्यांना गुरु मानलं. त्या मूर्तीच्याच आशीर्वादाने त्याने धनुर्विद्येचा अभ्यास चालू ठेवला. गुरुवरची निष्ठा आणि अभ्यासातील सातत्य याचा परिणाम काय झाला ते बघा. एकदा द्रोणाचार्यांच्याच आज्ञेने कौरव आणि पांडव शिकारी करिता अरण्यात गेले. त्यांच्यासोबत शिकारीची सामुग्री आणि एक कुत्रा सुद्धा होता. कुत्रा फिरत फिरत दूर गेला. एकलव्य सराव करत असलेल्या ठिकाणी तो पोहोचला. एकलव्याला पाहून तो भुंकू लागला. एकलव्याने मोठ्या कौशल्याने त्याच्या तोंडात 7 बाण मारले, तेही अशा पद्धतीत की कुत्र्याला इजा होणार नाही, मात्र तो अकारण भुंकणारही नाही. कुत्रा शांतपणे माघारी आला. तो प्रकार बघून कौरव पांडवांना आश्चर्य वाटलं. ही गोष्ट द्रोणाचार्यांना समजली. इतका मोठा धनुर्धर कोण आहे हे पाहण्यासाठी ते अरण्यात आले. एकलव्याला भेटले. या श्रेष्ठ धनुर्धराचं काय झालं यासाठी आता जाणून घेऊ पुढच्या प्रश्नाचं उत्तर. गुरुदक्षिणा म्हणून एकलव्याकडून द्रोणाचार्यांनी अंगठा का मागितला? एकलव्याचं कौशल्य पाहून द्रोणाचार्यांना कौतुक वाटलं. मात्र अर्जुन त्यांना एकांतात म्हणाला की तुम्ही म्हणाला होतात की माझ्यासारखा वीर या पृथ्वीवर सापडणार नाही, पण हा एकलव्य तर खूपच श्रेष्ठ धनुर्धर आहे. द्रोणाचार्यांनी यावर विचार केला. ते एकलव्याला म्हणाले, तू मला माझा गुरु मानतोस, मग मला गुरुदक्षिणा दे. एकलव्य कसलाच विचार न करता म्हणाला, तुम्ही मागाल ते देईन. द्रोणाचार्य म्हणाले, तुझ्या उजव्या हाताचा अंगठा मला दे. एकलव्याने क्षणाचाही विलंब न लावता आपल्या गुरूंना आपला अंगठा दिला. हे पाहून अर्जुनाला बरं वाटलं. महाभारतातल्या कथेतील ही माणसं आणि त्यांचे स्वभाव अजूनही आजूबाजूला दिसतात का? तुम्हीच कमेंट करून सांगा. पुढे काय घडलं हे जाणून घेण्यासाठी इथे क्लिक करा. या आधीच्या भागात द्रोणाचार्यांची फसवणूक कशी झाली हे जाणून घेण्यासाठी इथे क्लिक करा. रामकृष्ण हरी.